सर्वांना नमस्कार. सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण भारतभर शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव आपण जल्लोषात साजरा करत आहोत. या निमित्ताने जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था परभणी, शिक्षण विभाग प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो शिक्षण सप्ताह आहे, हा शिक्षण सप्ताहामधील सहावा दिवस Eco clubs for Mission Life Day दिनांक 27 जुलै 2024 वार शनिवार रोजी आपण साजरा करत आहोत. या संदर्भात आपल्याला सहाय्य व्हावं, मार्गदर्शन व्हावं या संदर्भाने सादर करत आहे डॉ.प्रल्हाद खुणे, वरिष्ठ अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी. मित्र हो, आजची थीम आहे Eco clubs for Mission Life. शिक्षण सप्ताहामधील सहावा दिवस, वार शनिवार, दिनांक 27 जुलै 2024. थीम आहे Eco clubs for Mission Life Day. प्रत्येक शाळेमध्ये इको क्लब स्थापन करणं अपेक्षित आहे. हे जे काही अभियान आहे प्लॅन्ट फॉर मदर, या अभियानाअंतर्गत विद्यार्थी, विद्यार्थ्याची आई म्हणजे आपण माता म्हणतो आणि धरणी म्हणजे धरणी माता म्हणतो. विद्यार्थी, विद्यार्थ्याची आई म्हणजे माता आणि धरणी माता या तिघांचं एक विशिष्ट मजबूत असं नातं तयार करण्याच्या उद्देशाने वृक्षारोपण मोहीम या दोन्ही उपक्रमांचं 27 जुलै 2024 रोजी आपण आयोजन करणार आहोत. आपण पहिल्यांदा पाहूया की शाळेमध्ये Eco clubs for Mission Life ही जी काही थीम आहे, या थीममध्ये प्लांट फॉर मदर अभियान आयोजित आपण करत आहोत. या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये वृक्षारोपण करणं हे महत्त्वाचं आहे. 27 जुलै 2024 रोजी शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचं आयोजन करावं. मग हे वृक्षारोपण आपल्या परिसरामध्ये घर असतील, सार्वजनिक ठिकाणी असतील, मोकळ्या जागेत असेल, वृक्षारोपण करणं शक्य तिथे जर जंगलतोड झालेले असेल तर अशा ठिकाणी विशेष मोहीमसुद्धा आपण त्या ठिकाणी राबवू शकतो. केंद्र शासनाच्या असे निर्देश आहेत की प्रत्येक शाळेने किमान 35 त्या ठिकाणी रोपं लावणं आपल्याला अपेक्षित आहे. म्हणजे यामध्ये विद्यार्थी आणि त्याची माता ह्या दोघांनीही सक्रिय सहभाग घेणं अपेक्षित आहे. मग विद्यार्थी आणि माता यांचे गट तयार करू शकतो आपण. या गटामार्फत आपण एकत्रित रोपे आपण लावू शकतो. विद्यार्थी, त्यांची माता आणि आजूबाजूचं पर्यावरण यामध्ये एक विशिष्ट नातं, एक मजबूत नातं आपल्याला तयार होताना दिसू शकेल.
मग हे जे काही वृक्ष आपण लावलेले आहे, वृक्षारोपण आपण जे केलेलं आहे त्यामध्ये नावाचा फलकसुद्धा आपण लावू शकतो. मग विद्यार्थी, त्यांची माता या दोघांच्या नावाचा असलेला फलक त्या वृक्ष लावलेल्याच्या जवळ आपण लावू शकू. हे जे लावलेलं वृक्ष आहे याचं संगोपन, त्याचे रोपण, संगोपन, रोपाचं संगोपन करण्याची जबाबदारीसुद्धा आपण इको क्लबनं त्या ठिकाणी घेणं अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांनी लावलेले जे रोपाचं संगोपन करण्यासाठी इको क्लबचे शिक्षक, अध्यक्ष आणि सदस्य यांना आवश्यक त्या ठिकाणी मार्गदर्शन करावं. संगोपन करण्याची आवश्यक असलेली जबाबदारी होण्यास जबाबदारीची जाणीव त्यांच्यामध्ये करून द्यावी. रोपांना पाणी, त्यांना पोषण आणि प्रतिकूल हवामानापासून संरक्षण या मिळेल याची खात्रीसुद्धा आपण त्या करणं अपेक्षित आहे. आपण हा जो काही उपक्रम राबवलेला आहे या उपक्रमाचे जिओ टॅग केलेले फोटो आपण जिओ टॅगवर अपलोड करणंसुद्धा आवश्यक आहे. मग या संदर्भामध्ये लावलेली म्हणजे सहभागी झालेले विद्यार्थी आणि लावलेली रोपं या दोघींची संख्या शिक्षण मंत्रालयाने जो शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग भारत सरकार यांनी जो की गुगल ट्रॅकर दिलेला आहे तर त्या गुगल ट्रॅकवरती अपलोड करणं अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट, सोशल मीडियाचा व्यापक प्रसिद्धी या संदर्भात देणंही सुद्धा आपल्याला अपेक्षित आहे. समाजात जाणीवजागृती होण्याच्या दृष्टिकोनात इतरांना प्रोत्साहन मिळावं या उद्देशाने शाळांनी या दिवशी घेतलेल्या कार्यक्रमाचे फोटो या ट्रॅकरवर, सोशल मीडियावर सुद्धा त्या ठिकाणी अपलोड करणं, प्लॅटफॉर्मवर अपलोड करणं अपेक्षित आहे. मग शाळामध्ये दुसरी गोष्ट या ठिकाणी आहे की शाळामध्ये जो मिशन लाईफ नवीन इको क्लब जो स्थापन करणार आहेत, मग त्या स्थापना करण्यासंदर्भात काही सूचना आहेत का? तर एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की इको क्लब स्थापन करण्यात यावा. हा इको क्लब पर्यावरणपूरक उपक्रम आणि प्रकल्प जो काही सक्षम म्हणजे प्रकल्प करण्यासाठी सक्षम असलेला एक मंच आपण तयार करतो आहोत, ज्यामध्ये विद्यार्थी, त्यांचे पालक, परिसरातील समूहाच्या मदतीनं आपल्याला पर्यावरणाला अनुकूल जबाबदारीचं वर्तन शैलीला प्रोत्साहन या माध्यमातून आपण करणार आहोत. म्हणजे एकतर पर्यावरणाला अनुकूल पण होणार आहे, विद्यार्थ्यांना त्यांची आपली जबाबदारी, आपली भूमिकासुद्धा विद्यार्थ्यांना लक्षात येणार आहे. आणि केंद्राच्या निर्देशानुसार राज्यातील 8232 शाळा, शासकीय शाळा व CBSE व इतर व्यवस्थापनाच्या 5386 शाळांनी इको क्लबची स्थापना करावी. हा जो काही मिशन लाईफसाठी इको क्लब जो स्थापन केलेला आहे, हा इको क्लबचा मेन उद्देश आहे पर्यावरणाविषयक जागरूकता वाढण्यासाठी इको क्लबची स्थापना करावी, केली नसेल तर ती करावी. उर्वरित सर्व व्यवस्थापन आणि सर्व माध्यमाच्या शाळांनी मिशन लाईफसाठी इको क्लब स्थापन करावेत आणि इको क्लब हे पोर्टलवर त्याची नोंदणीसुद्धा करावी. मग याचं नेतृत्व कोणी करावं? इको क्लबचं नेतृत्व क्लबचे प्रमुख मार्गदर्शक हे शाळेचे मुख्याध्यापक असतील आणि या अंतर्गत सर्व उपक्रमांचं आणि शैक्षणिक प्रगतीचं देखरेखसुद्धा मुख्याध्यापकच करतील. मग यामध्ये समन्वय करण्यासाठी शाळेतील पदव्युत्तर शिक्षक किंवा पदवीधर शिक्षक PGT, TGT यांची नियुक्ती आपण त्या ठिकाणी करू शकतो. शिक्षकाकडे इको क्लबचं दैनंदिन कामकाज आणि समन्वयाची जबाबदारी या माध्यमातून आपण देणं अपेक्षित आहे. हे समन्वय इको क्लबचे प्रकल्प, शैक्षणिक कार्यक्रम, त्यामध्ये असलेला सहभाग यांच्या तपशीलवार नोंदी ठेवून नियमितपणे शाळेच्या मुख्याध्यापकांना पुनर्वलोकनासाठी त्या ठिकाणी सादर करू शकतील. मिशन लाईफसाठी इको क्लबची जी काही आपण स्थापना, याची रचनासुद्धा महत्त्वाची आहे की इको क्लबमध्ये प्रत्येक वर्गातील किमान 4 ते 5 विद्यार्थी असतील. नंबर 1. नंबर 2, लाईफसाठी इको क्लबचा अध्यक्ष म्हणून एका विद्यार्थ्याला अध्यक्ष केलं जाईल. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि इतर कर्मचारी सदस्यांना इको क्लबच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यास किंवा त्यांना पाठिंबा देण्यासाठी प्रोत्साहित करावं. ऊर्जा संवर्धन आणि जलसंधारण, कचरा व्यवस्थापन इत्यादी विशिष्ट विषयावर आधारित उपसमित्यांची स्थापना करावी. इको क्लब अंतर्गत उपक्रमांचा आढावा नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एका बैठकीचं आयोजन करावं. प्रत्येक बैठकीचे इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना त्या ठिकाणी देण्यात यावं. असं साधं सरळ सोपं म्हणजे इको क्लबच्या अनुषंगाने एकतर इको क्लब स्थापन करावा, त्या दिवशी वृक्षारोपण करावं, त्याची रचना पद्धती जे सांगितली त्या पद्धतीनं आपण काही गोष्टी आता जे सांगितलेल्या गोष्टी आपण कराव्यात अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.